आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 11 वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा 127वा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व प्रसारण सेवा, आकाशवाणी न्यूज वेबसाईट आणि news on AIR mobile app यावर हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. तसंच AIR news, DD news, PMO आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवर कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. रिद्धपूर या तीर्थक्षेत्रानं मराठी भाषा जिवंत ठेवण्याचं काम केलं असून या समृद्ध योगदानाची दखल घेत रिद्धपूर इथं स्थापन करण्यात आलेलं मराठी भाषा विद्यापीठ जागतिक कीर्तीचं व्हावं यासाठी प्रयत्न करण्यात येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नाशिक इथं आयोजित अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या 38व्या अधिवेशनात ते काल बोलत होते. विविध कारणांनी पशुधनाच्या नुकसानापोटी मिळणाऱ्या भरपाईचे निकष आता बदलण्यात आले आहेत. राज्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीनं शेतीबरोबरच 28 जिल्ह्यांमध्ये पशुधनाचं मोठं नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर पूर्वीच्या नियमानुसार केवळ 3 जनावरांसाठी देण्यात येणारी नुकसान भरपाई आता प्रत्येक जनावराच्या मृत्यूसाठी पशुपालकांना मिळणार आहे, अशी माहिती पुणे पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीण कुमार देवरे यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज यवतमाळच्या दौऱ्यावर येणार असून दुपारी यवतमाळ जिल्ह्यातील विविध विकास कामांची आढावा बैठक घेणार आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान काल खेळल्या गेलेल्या 50 षटकांचा तिसरा आणि अंतिम सामना भारतानं 9 गडी राखून जिंकला. दरम्यान ही 3 सामन्यांची मालिका ऑस्ट्रेलियानं 2-1 अशी जिंकली आहे. विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.